राणीने सोडलं कायमचं इंद्राचं घर, इंद्रा झाला भाऊक. नमस्कार, TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावरून उभी आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रदर्शित झालेला आहे. आपण आधी प्रोमो बघणार आहोत आणि त्यानंतर एक मोटिवेशनल स्टोरी आपण इथे बघणार आहोत, जी तुमच्या जीवनात नक्कीच एक नवीन दिशा दाखवेल. तर प्रेक्षकांनो, आता राणी इंद्राचं घर कायमचं सोडणार आहे. प्रोमोमध्ये आपण बघतो की राणीने मालतीला वचन दिले होतं, ज्या क्षणी इंद्रा हा स्वतःच्या पायावर उभा राहील त्या क्षणी मी हे घर सोडून जाईल. आता फायनली इंद्रा त्याच्या पायावर उभा राहिलेला आहे. खरं तर त्या राणीने खूप प्रयत्न केल्यामुळेच तो त्याच्या पायावर उभा राहिलेला आहे, परंतु आता राणीने वचन दिल्याप्रमाणे तिला ते घर सोडावं लागेल. तो आता इथे चालू लागलेला आहे. तर आता मालतीला वचन दिल्याप्रमाणे राणी घर सोडून जाते. ती जी आहे ती हॉलमध्ये येऊन देवाचं दर्शन घेते आणि तशीच ती बाहेरच्या दिशेने निघते. आता दुसरीकडे इंद्रा हा त्याच्या रूमच्या बाल्कनीत उभा असतो. आता तो राणीला घर सोडून जाण्यापासून थांबवू शकेल का हे पाहणे ते महत्त्वाचे असणार आहे. आता काय झालेलं आहे की दोघांमध्ये खूप मोठी बॉन्डिंग झालेली आहे. दोघं एकमेकांना समजून घ्यायला लागलेले आहेत. तर आता जो इंद्रा आहे तो इंद्रा राणीला थांबवू शकेल का हे ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. वेल, तुम्हाला काय वाटतं, इंद्रा त्याला राणीला घर सोडून जाण्यापासून वाचवेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण एक मोटिवेशनल स्टोरी इथे बघणार आहोत. या स्टोरीने तुमच्या जीवनात नक्कीच एक नवी दिशा इथे मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही स्टोरी आहे स्वामी विवेकानंद यांनी एका युवकाला प्रेरित केलेली ही एक गोष्ट आहे, ज्यामध्ये तो युवक आपल्या जीवनात हार मानतो, तो निराशाच्या गर्दीत गेलेला असतो, त्याला स्वामीजी नवीन रस्ता दाखवतात. तर बघा आता काय झालेलं असतं की एक दिवस स्वामी विवेकानंद आपल्या पाळीव श्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत असतात. अचानक त्यांच्यासमोर एक युवक येऊन उभा राहतो. त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती. त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचं प्रयोजन विचारलं. युवक म्हणाला, स्वामीजी, मी खूप वैतागलो आहे. मी शिकलेलो आहे, मात्र मला काही केल्या यश मिळत नाही. मला दारोदार फिरावं लागत आहे. मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले, मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे. कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग दाखवा, असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हटला. स्वामी विवेकानंद यांनी क्षणाची वाट न पाहता त्याला सांगितलं, माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण. तो युवक थबकला, त्याला काही समजेना. मी स्वामीजी यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणण्यास का सांगतायत? माझ्या अपयशाचा आणि श्वानाला फिरवण्याचा काय संबंध?
असे एक ना एक अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले. मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या श्वानाला घेऊन गेला. जवळपास 1.5 तासाने तो युवक त्या श्वानाला घेऊन परत आला. स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजातवाना दिसत होता, मात्र श्वान चांगलाच दमलेला होता. स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला. स्वामी म्हणाले, तू इतका वेळ फिरूनही ताजातवाना वाटतोस आणि माझा श्वान मात्र इतका दमलेला का वाटतो? त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला, अहो स्वामीजी, तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत, या दारातून त्या दारात जात होता. मी त्याच्या मागे फिरत होतो. तो श्वान कधी कधी कोणावरही भुंकत होता, मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो. खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा, असं तो युवक इथे म्हटलेला. एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले, यातच तुझ्या मागचं प्रश्नाचं उत्तर इथे दडलेलं आहे. इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस, म्हणून तुला यश मिळत नाही. विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस. तुला काय करायचं आहे, तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर, यश नक्कीच मिळेल. इतका वेळ मनात विचारांचा काहूर माजलेल्या त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं. तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं. तर मित्रांनो, या स्टोरीतून आपल्याला काय साध्य होतं की जर आपण जर ध्येय निश्चित केलं आणि त्या ध्येयाच्या दिशेनेच आपण जर मार्गस्थ झालो तर आपल्याला यश नक्की भेटेल. परंतु आपल्याला हे करायचं, ते करायचं, सर्वच गोष्टी करायच्या आहे तर आपल्याला अपयश इथे नक्कीच भेटणार आहे. तुम्ही कोणती तरी एकच गोष्ट ठरवा. जर तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्हाला इथे अभ्यास करणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला त्या दिशेने ती वाटचाल करणे गरजेचे आहे. जर तुम्हाला एखादा बिझनेस करायचा आहे तर त्या बिझनेसच्या दिशेनेच तुम्हाला वाटचाल करणे ते गरजेचे आहे. जर तुम्हाला दोन्ही गोष्टी बॅलन्स करायच्या असेल तर तुमचं बॅलन्स इथे बिघडू शकतं. त्यामुळे तुम्ही एकच इथे निर्णय घ्यायचा आहे. तुम्हाला जर नोकरी करायची असेल, तुम्हाला जर नोकरीला लागायचं असेल सरकारी नोकरी, तर तुम्हाला त्याच दिशेने ते वाटचाल करणे गरजेचे आहे आणि तुम्हाला अभ्यास करणे ते महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला इथे एखादा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला त्या बिझनेसच्या दिशेनेच इथे पाऊल टाकणे महत्त्वाचे असेल. तर आजच्या युगामध्ये काय होत आहे की खूप सारे जे मुलं आहे, युवक आहे, त्यांना सगळ्याच गोष्टी करायच्या असतात, त्यांना सर्वच गोष्टी इथे साध्य करायच्या असतात. त्यामुळे काय होतं की ते एका निराशेच्या गर्दीत जातात, त्यांना काय करावं हे काहीच कळत नाही. त्यामुळे याचा एकच सोपाच मार्ग आहे, तुम्हाला एकच ध्येय निश्चित करणे आहे आणि त्या दिशेने तुम्हाला वाटचाल करणे इथे महत्त्वाचे आहे. स्वामी विवेकानंद यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करा आणि त्याच ध्येयाच्या दिशेने तुम्ही वाटचाल करा. एक ना एक दिवस तुमच्या पदरात इथे यश नक्कीच भेटेल. फक्त तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही फळाची आशा करू नका, असं स्वामी यांनी सांगितलेलं आहे. बरं, तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं? तुम्हाला स्वामीजींनी जी मी तुम्हाला जी गोष्ट सांगितली स्वामी विवेकानंदाबद्दल, तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं? तुमचं यावर काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.